तेरा डिसेंबर रोजी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष श्री संदीप तात्या ठोंबरे यांच्याकडून खानापूर येथील अवैध गौण खनिजाची तस्करी सुरू असल्याबाबत तक्रार अर्ज सादर करण्यात आला. या तक्रारीत म्हटले आहे की, खानापूर नगरपंचायतीच्या हद्दीत शासकीय जमिनीवर मोठ्या प्रमाणावर मुरमाची तस्करी सुरू आहे. तक्रारीनुसार तलाठी यांच्या सहकार्याने मुरुम चोरीचा अवैध धंदा चालवला जात आहे. या प्रकरणी सखोल चौकशी केली जाईल आणि दोन दिवसात अहवाल संबंधित अधिकाऱ्यांकडून सादर केला जावा. अहवालामध्ये तक्रारीचा पंचनामा, उत्खनन केलेल्या गटाचा सातबारा, अक्षांश, रेखांश, फोटो आणि अवैध उत्खनन व वाहतूक झाल्याबाबतची माहिती देण्यात येईल. हे प्रकरण लक्षात घेतल्यावर यावर कठोर कारवाई होईल अशी आशा आहे. धन्यवाद.
गेले काही दिवस खानापूर येथील शासकीय जमिनीवरील वेगवेगळ्या ठिकाणच्या शासकीय जमिनीवरील मुरमाची तस्करी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होती. या मुरमाच्या तस्करीच्या संदर्भामध्ये माननीय सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी साहेब, त्याचबरोबर आपल्या विभागाचे प्रांताधिकारी बांदल साहेब आणि आपल्या खानापूर गुत्याचे तहसीलदार योगेश्वर टोंपे साहेब यांना मी लेखी तक्रारी दिल्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगानं कारवाई व्हावी अशा पद्धतीची मी मागणी केली होती. परंतु या सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमी आपल्याला माहीत असावी म्हणून गेल्या काही दोन महिन्यापूर्वी या ठिकाणी खानापूर या ठिकाणी श्री निकम नावाचे तलाठी त्यांनी या खानापूरचा जो चार्ज आहे तो आपल्या हातामध्ये घेतलेला आहे. त्यांनी चार्ज घेतल्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीने गौण खनिजाची जी तस्करी आहे ती सुरू आहे आणि या तस्करांना ते पाठबळ देत आहेत ते आणि त्यांचे त्या तस्करांच्या बरोबर जे काही गोड हितसंबंध आहेत आणि त्या हितसंबंधाच्या जोरावरच खानापूर शहरातील शासनाच्या मालकीच्या असणाऱ्या अनेक ठिकाणच्या जमिनीवरचा शेकडो ब्रास मुरुमाची चोरी ही दिवसाढवळ्या होत आहे आणि या मुरुम चोरीचा हा गोरखधंदा हा सुरू आहे. दिवसाढवळ्या डांबरी रस्त्यावरून अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. रात्रीच्या वेळा या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. सर्वत्र खड्डेच्या खड्डे अशा पद्धतीनं जे सी बीच्या साहाय्यानं करून ठेवलेले आहेत. आणि या सगळ्या गोष्टीची माहिती मी अशा पद्धतीनं तक्रार करून माननीय जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी आणि तहसीलदार साहेबांना ही केलेली होती. आणि जे अधिकारी आहेत निकम, हे खरं तर एक वादग्रस्त अधिकारी आहेत. त्यांनी आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी काम केलेलं आहे त्या त्या ठिकाणी ते वादग्रस्त म्हणून जगजाहीर आहे. आणि खानापूरसारख्या ठिकाणी, खानापूर ही खरं तर विकसनशील अशा पद्धतीचे शहर आहे. या शहराला चोवीस तास उपलब्ध असणारा तलाठी मिळावा अशी आमची त्या सिस्टीमच्या पाठीमागनं आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट आहे की ते कामाच्या ठिकाणी सजाच्या ठिकाणी कमी आणि इतरत्र जास्त अशा पद्धतीने त्यांचं काम आहे. त्यांच्याकडे खानापूर, मेंगणवाडी आणि बलवडी अशा पद्धतीचे मोठे गाव असलेल्या दोन गाव आणि मेंगणवाडीचा त्यांच्याकडे चार्ज आहे. बलवडीमधून अग्रणी नावाची नदी की ज्या नदीचं पाणलोट जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राचा विकास, दुरुस्ती ही माननीय महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्र्यांनी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब स्वतः येऊन त्यांनी तिथे केलेलं होतं. आणि अशा ठिकाणी या नदीतून सुद्धा बऱ्यापैकी अवैधरित्या वाळूची चोरी होत असते. आणि अशा सगळ्या गोष्टींना पाठबळ देणारे अधिकारी या ठिकाणी काम करतायत. त्या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी अशा पद्धतीची मी मागणी भारतीय जनता पार्टी आणि फुटकेरा पॅन्थर सेनेच्या वतीने केलेली होती. त्या मागणीला अनुसरून मला माननीय तहसीलदार साहेबांचं हे पत्र आपण पाहत असाल, या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत. जे खानापूरचे मंडल अधिकारी आहेत त्या मंडल अधिकाऱ्यांनी दोन दिवसामध्ये त्या ठिकाणच्या वस्तुस्थितीचा पंचनामा, सदर ठिकाणचे अक्षांश रेखांशचे फोटो, उत्खनन झालेल्या गटांचे चालू सातबारे, संबंधितांची जाब जबाब घेताना आम्हाला तिथं त्यांनी खरं तर तिथं हे केलं पाहिजे. गौण खनिजाचा प्रकार आणि किती ब्रास आहे, अवैध उत्खनन वाहतूक झाली आहे या संदर्भातला स्पष्ट अभिप्राय द्यावा अशा पद्धतीची लेखी आदेश आपल्या तक्रारीची दखल घेऊन माननीय तहसीलदार साहेबांनी माननीय मंडल अधिकाऱ्यांना दिलेले आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगतो की अशा पद्धतीने जे भ्रष्ट अधिकारी आहेत या खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये काम करतायत की जे नागरिकांना त्रास देत आहेत, नागरिकांचं ऐकत नाहीत, सामाजिक न्यायाच्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या योजना राबवण्यासाठी जर ते कुचकामी ठरत असेल तर अशा अधिकाऱ्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी, त्यांची जी काय अवैधरित्या त्यांनी जी काय मालमत्ता जमवलेली आहे त्या मालमत्तांची चौकशी करून ती जप्त करावी, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही माननीय या विभागाचे आमचे नेते आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्याकडे मी रीतसर अशा लोकांच्या नावानं तक्रार करणार आहे.